माझं नाव कविता तनपुरे. मी गेल्या दोन वर्षापासून Sai Horizon food management private limited या कंपनीमध्ये काम करते आणि दोन वर्षामध्ये वेगवेगळ्या आजारांवर रिझल्ट घेतला आहे. आणि ह्या दादांकडे आले तर त्यांना दो दोन महिन्यापूर्वीच मॅट दिली सर तुम्हाला?
हा, दोन महिने दोन महिन्यापूर्वी.
दोन महिन्यापूर्वी सरांना मॅट दिली आणि त्यांना खूप छान रिझल्ट आला. हे आपण दादांच्या तोंडून ऐकून घेऊया.
ते हां, नमस्कार.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
भाऊसाहेब एकनाथ काळोखे.
ओके. अं, गाव कुठलं सर?
परमोरी.
परमोरे. आणि ही मॅट वापरण्यापूर्वी तुम्हाला कुठला आजार होता?
माझ्या मणक्यात गॅप पडेल होता आणि मणक्यात झीज होईल होती.
हं? मणक्यात गॅप होता आणि झीज होते.
हां.
अजून कुठला प्रॉब्लेम होता का?
अजून कुठला नाही. हां.
ओके. आणि ही मॅट तुम्ही क कधीपासून वापरताय?
आता मग मॅट वापरून सहा महिने झाले. मला तीन महिन्यात फरक जाणवला.
ओके. तर ही मॅट वापरल्याने तुम्हाला रिझल्ट कसा वाटतोय?
चांगला रिझल्ट आहे ना. मला तीन महिन्यात बरं वाटलं. चांगला रिझल्ट.
हं, म्हणजे तुमचं मणक्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे.
हां, सॉल्व झाला प्रॉब्लेम.
कुठला दवाखाना वगैरे करताय तुम्ही?
नाही, आता नाही, दवाखाना नाही चालू.
आणि याच्या आधी?
याच्या आधी दवाखाना केला होता नाशिकला.
नाशिकला का?
हां.
तर त्यावेळेस डॉक्टरांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
ते म्हणे ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं होतं.
हं. ओके. तर आपल्या Sai Horizon food management private limited या कंपनीचं प्रोडक्ट वापरून तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आहे.
नाही, शंभर टक्के रिझल्ट. तीन महिन्यात रिझल्ट आला होता.
हं, हं.
अजूनही वापरतो मी mat.
Okay okay, thank you. तर आपण दादांच्या तोंडून ऐकलंच आहे की दादांना मणक्याचा प्रॉब्लेम होता, प्लस मणक्यामध्ये झीज झालेली होती. तर आपली मॅट वापरून त्यांना शंभर टक्के रिझल्ट आला आहे आणि कुठलाही दवाखाना करत नाही आहे. धन्यवाद.